अरे भाई साहब, कैसे आए? इतने दूर से आया हूँ. ए, ये तो बहुत ही दूर गया, चौका गया है. हाँ? <laughs> मैं तो खुश हूँ. ओए बाबूजी, कितनी बार बोला, तुम इसके बॉलिंग के ऊपर छक्का क्यों नहीं मार सकते? ओए चौका ही ठीक है, ओके मैं जा रहा हूँ, मुझे पानी पीना है.
ओके, धन्यवाद.
काय सांगू, अरे देवा.
तुमच्या मला सगळ्यांनी इथे चांगल्या पद्धतीने खेळा. अतिशय चांगल्या दोन बॅटर हात उचलेले आहे, फिल्डिंग पण सज्ज झालेले आहे आणि जीवी स्पोर्टची मगाशी बॅटिंग बघितली, मगाशी जिंकलेच आहे आणि आता सेमी फायनलचे मॅच होतात. ते सगळ्यांनी घरी जाऊ नका, ज्याला चांगलं चांगलं खेळा. अतिशय सुंदर खेळी होणार आहे. हिच्या मायला तेल लावून बघा डोळ्याला.
राव, एवढ्या चांगल्या मॅचेस होतात आणि गर्दी पण 2 लाख पब्लिक सगळ्या बाजूनी बघते. <laughs> किती वेळा सांगायचं? <laughs> अतिशय सुंदर खेळ खेळतात. वा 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 वा, अतिशय छान.
सर, काय सांगाल या स्पर्धेविषयी? सध्या बॅटिंग करते ती मुकेश मडवी यांचा संघ आहे श्री गणेश. दुसऱ्या बाजूला बबलू सरांचा आपला संघ आहे वेदांशी स्पोर्ट्स.
बबलू सरांच्या टीमने 81 रनचं टार्गेट दिले, परंतु आता यांच्यात किती जे ऑरेंज कलरचे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने खेळलं तर ते टार्गेट पूर्ण होणार. मी इतक्या लांबून आलेलो आहे खास बघायला क्रिकेट मॅच.
मध्ये काय सांगाल?
नक्कीच, हा सीझन पहिला आहे खानवेलमधला आणि जे खानवेलचे YouTubers आहेत त्यांची पूर्ण टीमने खूप छान आयोजन केलेलं आहे. तरी अजूनही पुन्हा एकदा आपल्या पालघर लीग होणार आहेत YouTube च्या, तर त्याचं नियोजन आपल्याला सर्वांना मिळून करायचं आहे. तसेच यांचीसुद्धा टीम आपल्याकडे मदतीसाठी येणार आहे. तर असंच एक नातं आहे DNH आणि महाराष्ट्राचं. तर सर्व कलाकार एकत्र येतील यापुढे आणि सर्व आदिवासी कलाकारांना माझ्या शुभेच्छा आहेत का तुम्ही याच प्रकारे काम करत राहा, खेळ दाखवा, चांगल्या पद्धतीने कलाक्षेत्रामध्ये पुढे जा आणि खूप छान आयोजन नियोजन केलेलं आहे डे नाईट मॅचचं आणि हे पहिल्यांदा होतं आहे. तर मी पुन्हा एकदा DNHच्या पूर्ण टीमला मी शुभेच्छा देतो.
तुमची टीम सध्या आहे वेदांशी स्पोर्ट्स, अगदी चांगली कामगिरी झाली आहे. तुमच्या खेळाडूंबद्दल काय सांगाल?
नक्कीच, माझ्या मागच्या वर्षीची जी टीम होती तर आम्ही उपविजेते झालो होतो आणि यासुद्धा माझी टीम यावर्षीसुद्धा बॅलन्स आहे आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी खेळ दाखवलेला आहे. जरी नवीन खेळाडू असले तरी पण त्यांनी आज चांगला खेळ करून आज इथपर्यंत आम्ही पोचलो आहे. Thank you Bunde sir.
Best of luck तुम्हाला. जाऊया मॅच मध्ये, खूप चांगली लढत आपल्या समोर आहे. एका बाजूला जीबी स्पोर्ट्स, दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल हॅलो, चला आमचे दोन्ही पंच गेलेले आहेत. क्षेत्ररक्षण सजतंय, बॅटर जा. तर निश्चित रूपानं खऱ्या अर्थानं कला जर म्हटली तर या कला क्षेत्रामध्ये असं म्हटलं जातं की कलाकाराला कुठल्याही प्रकारचं स्टेज जेव्हा मिळत नाहीये तेव्हा कलाकार हा जिवंतपणी मरण यातना भोगत असतं असं म्हटलं जातं. त्यांना कुठेतरी एक स्टेज मिळावं, त्यांना कुठेतरी एक परफॉर्मन्स करता यावा, त्यांना एक संधी मिळावी, याकरता पालघरमध्ये तर मागच्या वर्षी मनोरमध्ये झाल्याच, मात्र यावर्षी DNH आणि खानवेलमध्ये या स्पर्धा होत आहेत. खूप चांगला डे नाईट क्रिकेटचा महासंग्राम या चौडा ग्राउंडवर पाहायला मिळतोय. निश्चितच या स्पर्धेचा आनंद घ्या. Okay, thank you.
आणि जो जिंकलेला आहे तिथे आम्ही फटाके फोडलेले आहेत. आम्ही तिघेच असे आहेत का आम्हाला कोणी घेत नाही आणि टी शर्ट पण देत नाही, त्याच्यामुळे आम्ही आनंदी आहोत. सगळ्या रंगाचे आम्ही आहोत आणि आम्हाला आपलं समजून घ्या. अजून तुम्हाला काय बोलायचं का? बोला.
काय बोलणार नाही. जे जिंकले त्याच्याकडे जायचं ना, चलो.
थोडीशी पार्टी घ्यायची.
पार्टी घ्यायची, चलो घरात.
आज रातच्या घरी जायचं आहे का इकडे थांबायचं आहे?
आता इकडेच ते.
माझं म्हणणं फायनल वगैरे त्या राहू द्या, आधी फायनलची मॅच खेळवा, म्हणजे आम्हाला जायला बरं.
का थंडा मंडा, थंडा मंडा काय?
आधी फायनलची मॅच खेळा, बाकी सेमी फायनल तुम्ही सकाळी 5 वाजेपर्यंत जरी खेळले तरी चालेल, बरोबर की नाही?
Okay okay,
चालेल, बस आमचं इतकंच म्हणणं आहे. आणि सगळ्यांना शुभेच्छा देतोय आम्ही, सगळ्यांना शुभेच्छा आहेत खेळण्यासाठी. जसं तुम्ही रंगमंचावर रंग दाखवता तसाच या ग्राउंडवर पण रंग दाखवला. अतिशय सगळे पब्लिक खुश झालेले. ऑनलाईन मी काल लाईव्ह बघितलं, जबरदस्त. मी तिकडे टीव्हीच्या समोर नाचत होतो, 4-5 ग्लास फुटले पण. आणि बस इतकं सांगायचं.
जीवी स्पोर्ट के सभी.